स्व.विनायरावजी मेटे यांच्या जयंतीनिमित्त कडा येथे भव्य रोग निदान व रक्तदान शिबिर संपन्न. सध्या धाकधुकीच्या जीवनामध्ये मोठ्या प्रमाणात अनेक अपघात घडतात. आपण पाहत आहोत, या अपघातात अनेकांचे जीव सुद्धा जातात, अनेक जण गंभीर जखमी होतात. अशा अवस्थेत त्या गंभीर झालेल्या रुग्णाला रक्ताची अत्यंत गरज भासते, परंतु रक्ताच्या कमतरतेमुळे तो रुग्ण सुद्धा दगावतो. त्यामुळे स्व.विनायरावजी मेटे यांच्या जयंतीनिमित्त हे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर वाईट व्यसन, भेसळयुक्त पदार्थामुळे अनेक जण आजारी पडत आहेत. वयाच्या चाळीशी नंतर प्रत्येकाची आरोग्याची तपासणी केली पाहिजे, हा सुद्धा उद्देश डोळ्यासमोर ठेवून भव्य रोगनिदान शिबिराचेही आयोजन करण्यात आले होते. यावेळी युवा नेते जयदत्त धस, आशुतोष मेटे, दादा महाराज चांगोले, ॲडव्होकेट गणेश मोरे, सरपंच युवराज पाटील, उपसरपंच दीपक कर्डिले, योगेश भंडारी, सभापती रमजान तांबोळी, अनिल तात्या ढोबळे, संभादादा कर्डिले, doctor Khilare, doctor Shendge, doctor Madhav Chaudhari, doctor Tekade, Ashok Bhosale, sarpanch Sagar Amle, Ashok Chaudhari, Raju Maske, Dnyaneshwar Gaikwad, Mauli Thorve, Sunil Nath, Vijay Chavan, Santosh Jadhav, Babu Dhanwade, Sanket Chaudhari, Mayur Chavan, Shankar Deshmukh, Raju Shinde, Keshav Chavan आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला हृदयरोग डॉक्टर संदीप गाडे, इम्पल्स हॉस्पिटल संचालक व त्यांचा सर्व स्टाफ उपस्थित होता. कार्यक्रमाचे आयोजक शिवसंग्रामचे अध्यक्ष ज्ञानेश्वर दादा चौधरी होते. Zunj marathi news, कडा आष्टी.
रावजी मेटे साहेब यांच्या जयंतीनिमित्त कडा या ठिकाणी शिवसंग्रामचे तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वरदादा चौधरी व त्यांची सर्व शिवसंग्रामची टीम यांच्या वतीनं सर्व रोग निदान शिबिर आपल्या कड्यामध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. नगरचे प्रसिद्ध डॉक्टर संदीपजी गाडे व त्यांचे सर्व इम्पल्स हॉस्पिटलची टीम या ठिकाणी रुग्णांची मोफत तपासणी करत आहे. हा उपक्रम ज्ञानेश्वर दादांनी अनेक वेगवेगळे उपक्रम अ, विनायक मेटे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मागेही केलेले आहेत आणि यावर्षी चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि मेटे साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मराठा समाजासाठी त्यांनी महाराष्ट्रामध्ये मोठं काम उभा केलेलं आहे आणि तो लढा असाच पुढं सर्व शिवसंग्रामची टीम चालू ठेवील अशी अपेक्षा ठेवतो आणि थांबतो.
लोकनेते स्वर्गीय विनायकरावजी मेटे साहेब यांच्या जयंतीनिमित्त कडा येथे आमचे मित्र श्री ज्ञानेश्वर चौधरी हे दरवर्षी त्यांच्या जयंतीनिमित्त वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. आज या ठिकाणी त्यांनी सर्व रोग निदान शिबिर आणि रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. खरोखर आज विनायक मेटे साहेबांची आजच्या या सामाजिक परिस्थितीमध्ये खूप मोठी आठवण येते. त्यांचं सर्वसमावेशक असणारं काम या निमित्ताने आज आठवण होते. मेटे साहेब हे निरंतर जनतेच्या मनामध्ये हे कायमस्वरूपी त्यांच्या विचाराने लोकांच्या मनामध्ये राहणार आहेत. आणि खरोखर ज्ञानेश्वर चौधरी हा त्यांचा कट्टर कार्यकर्ता, समर्थक कार्यकर्ता. आज अनेक गोष्टी असं पाहतो, राजकारणात माणूस असल्यानंतर, सत्तेत असल्यानंतर त्यांच्याबरोबर राहतो, परंतु सत्ता गेली की त्यांना सोडून जाणारे असे अनेक कार्यकर्ते पाहतो. पण ज्ञानेश्वर चौधरी यांनी हा उपक्रम ठेवून म्हणजे आज मेटे साहेब आपल्यात हयात नाहीत, कुठल्याही अपेक्षेपेक्षा नंतरही त्यांच्यावर प्रेम करून ज्ञानेश्वर हा उपक्रम राबवतोय, त्याबद्दल खरोखर त्याचं कौतुक आहे. आणि या उपक्रमामुळे कडा शहर आणि परिसरातील लोकांना या निमित्ताने मोफत रोगनिदान शिबिर आणि रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलं जातं. खरोखर मी ते या निमित्ताने ज्ञानेश्वरचं अभिनंदन करेल आणि स्वर्गीय मेटे साहेबांना या ठिकाणी माझ्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करेल.
मेटे साहेब यांच्या जयंतीनिमित्त आयोजित सिंग शिवसंग्राम प्रणित सर्व रोग निदान आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या पाठीमागचा हेतू एकच आहे, शिवसंग्राम ज्यावेळेस राजकारण करत होतं त्यावेळेस समाजकारणाचा सुद्धा मोठा वाटा त्यांनी उचललेला आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या धर्तीवरती शिवसंग्राम पक्ष संघटना चालते. वेळोवेळी गरजू लोकांना त्याचा कसा फायदा होईल त्याच्यासाठी वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून वृक्षारोपण असेल, स्वच्छता मोहीम असेल, त्याचबरोबर बेटी बचाव बेटी बचाव आंदोलन असेल आणि रक्तदान शिबिरासारखे किंवा सर्व चिकित्सा आरोग्य शिबिर याच्या माध्यमातून गरजू गरीब लोकांना कशा या शिबिराचा लाभ होईल याच्यासाठी सर्वतोपरी पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसंग्रामच्या माध्यमातून या वेगवेगळ्या कार्यक्रमाची अंमलबजावणी सध्या चालू आहे. आणि याच निमित्तानं या कार्यक्रमाच्या माध्यमातून शिवसंग्रामचा एक कार्यकर्ता म्हणून साहेबांना श्रद्धांजली वाहिल्यासारखंच आहे, म्हणून हे उपक्रम शिवसंग्राम राबवत आहे.
स्वर्गीय श्री विनायकरावजी मेटे साहेब यांच्या जयंतीनिमित्त कडा येथे शिवसंग्राम ग्रुपच्या वतीने व श्री ज्ञानेश्वर चौधरी दादा शिवसंग्राम तालुका अध्यक्ष आष्टी यांच्या माध्यमातून एक सर्व रोग निदान शिबिर आणि रक्तदान शिबिर कडा येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्ताने इम्पल्स हॉस्पिटल अहमदनगर यांचे सर्व डॉ तज्ज्ञ डॉक्टर व स्टाफ इथे रुग्ण तपासणीसाठी कडा येथे आले आहेत.
साहेबांच्या जयंतीनिमित्त मी एकच अ, सर्वांना मेसेज देऊ इच्छितो की आपलं जे आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी एक नियमित व्यायाम, एक व्यसनमुक्त अ, जीवनशैली आणि आर अ, पाळ पाळायला पाहिजे. तसेच एवढे करूनसुद्धा काही अ, रोग होणे अनिवार्य असते, तर ते टाळण्यासाठी रेग्युलर नियमित एक प्रतिबंधात्मक तपासणी दरवर्षी अ, सर्वांनी अ, वयाच्या चाळीसाव्यानंतर जर केली तर बरेचसे जे अ, रोग आहेत ते वेळीच त्यांचं निदान होऊ शकतं व त्यांच्या त्या- त्या- त्यावर आपण योग्य उपचार पद्धतीने मात करू शकतो. तसेच ॲक्सिडेंट हा एक खूप मोठा अ, आरोग्यासाठी धोका आहे आणि ते आपण पाहतो की बरेचसे जे अपघात होतात त्यासाठी ड्रायव्हर दारू पिलेले असणे किंवा व्यवस्थित झोप झालेली नसणे यामुळे असे अपघात होतात व त्यामुळे अ, फक्त चालकच नाही तर बाकी प्रवाशांचे सुद्धा अ, जीव आपण बऱ्याच वेळा गमावताना पाहतो. त्यासाठी एक व्यसनमुक्त अ, जीवनशैली आणि व्यवस्थित जे अ, अ, चालक आहेत त्यांनी जर त्याची काळजी घेतली, व्यवस्थित झोप घेतली तर असे अपघात आपल्याला अ, टाळता येऊ शकतात आणि असा जो लॉस आपल्याला या अपघातामुळे होतो तो न निश्चितच टाळता येऊ शकतो. मी पुन्हा इम्पल्स हॉस्पिटलला या अ, मेटे साहेबांच्या जयंतीनिमित्त अ, सर्व रोगनिदान शिबिर व रक्तदान शिबिर घेण्याची जी संधी शिवसंग्राम ग्रुपच्या वतीने आम्हाला देण्यात आली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व थांबतो.